लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला ह्या कहाणीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
प्रतिष्ठान आयोजित गोराईची माऊली या मंडळाला गेले 14 वर्षापासून आम्ही सातत्याने हा माऊलीचा देखावा सादर करत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही काहीतरी वेगळं, आगळं वेगळं सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यापैकी हे एक मंदिर आम्ही स्थापन केलेलं आहे. यंदाचं 14 वर्ष असताना मागील 13 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ नवदुर्गा किंवा देवीची 3.5 शक्तिपीठं जी काही आहेत ते सर्व नवदुर्गांचं आम्ही मंदिराचा देखावा इथे साकारलेला आहे. मी या मंडळाचा उपाध्यक्ष असून मंडळाचे जे अध्यक्ष आहेत शशिकांत भातुसे आणि सर्व काही पदाधिकारी मंडळी ह्यांच्या सातत्याने आम्ही हा पूर्ण उत्सव साजरा करतो दरवर्षी. बाईट झाली ना, ही सेकंड बाईट आहे.
माऊली प्रतिष्ठान गोराईची माऊली ह्या प्रसिद्ध असलेली आपली गोराईची माऊली आहे. हे कार्यकर्ते दर सालाबादप्रमाणे ह्यावर्षी कार्यकर्त्यांनी ह्या महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवला होता आणि ह्या कार्यक्रमामध्ये आकर्षक बक्षीस ठेवले होते आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला मंडळाला आणि मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी खूप चांगल्या प्रकारे ह्या माऊली सेवा करतात आणि अशी ती माऊली सेवा यांच्याकडे होत राहू दे ही त्या माऊलीचरणी प्रार्थना आहे आणि ह्या कार्यकर्त्यांना असं यश दे ही त्या माऊली.